जिल्हा परिषद शाळा साफे, महाराष्ट्राची परंपरा, कारण श्रावण महिना आणि मंगळागौर, आजचा वारही मंगळ आणि निश्चितपणे आपण सामोरे जात आहोत मंगळागौरीला.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
पडला. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला. गौर बसली नहाया, शंकर आले पहाया. शंकर आमचे मेहुणे, दोन दिसांचे पाहुणे. हुश. चल ग बाई खेळूया, मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ.
मंगळागौरीसाठी जोरदार आपण टाळ्याची साथ देऊया, हाताची साथ द्या. जिल्हा परिषद शाळा सापे, क्या बात है. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जतन करणारी अतिशय सुंदर नृत्य आविष्कार आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद शाळा सापे.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलावली, रात जागवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग आहे देखणी ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग आहे देखणा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माई नाही आला, वेणी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
क्या बात है, जरा जोरदार टाळ्या होऊ द्यात. नाश्ता आपल्यामध्ये येणार आहे, कंजूशी करू नका टाळ्यांची. सुंदर सुंदर, क्या बात है रोशनी मॅडम, अभिनंदन आणि कौतुक. ही आहे आमच्या महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा, हे आहेत आमचे संस्कार. हा महिना सणांचा महिना आणि ही आहे आमची शाळा, जिल्हा परिषद शाळा सापे. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. यस, आणि या गाण्यासाठी वन्स मोर अभिनंदन, अभिनंदन आणि कौतुक. जिल्हा परिषद शाळा सापे, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक, मुख्याध्यापक आणि कोरिओग्राफर रोशनी पाटील मॅडम. अगदी काही क्षणातच आमच्या पप्पांनी गणपती आणलाय हे जे गीत आहे, रील्स आहे, ते संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशात अनुभवलं. त्या रीलचे कलाकार म्हणजेच शौर्य घोरपडे आणि माऊली घोरपडे या बंधू भगिनींचं आगमन होईल. या ठिकाणी सन्माननीय काका शेरेकर साहेब, सन्माननीय डॉक्टर KB विशे साहेब यांचं आगमन झालंय. त्याचप्रमाणे माजी सभापती एकनाथजी पाटील साहेब यांचं आगमन झालंय. मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी महाराष्ट्र शिवसेना उपनेते आदरणीय सन्माननीय कपिलजी प्रकाशजी पाटील साहेब यांचं आगमन होतंय. निश्चितच त्यांच्या सोबतीला भिवंडी ग्रामीणचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सन्माननीय शांतारामजी मोरे साहेब, विकासाचे वारे शांतारामजी मोरे.
नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव देण्या गर्दीला ह्या भिडताना आरपार, जीव तुझा भाज्या परी रोज होई खालीवर, हिणगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
निश्चितपणे मान्यवरांना सांगू इच्छितोय, मुली इथं थांबा. जिल्हा परिषद शाळेचे मराठीचे विद्यार्थी आहेत, त्यांच्या कोरिओग्राफर या, त्यांच्या शाळेचे शिक्षक इथे या. एक अभिमान वाटेल अशा पद्धतीनं महाराष्ट्राची परंपरा संस्कृती जतन करणारं हे लोकनृत्य आपण अनुभवतोय. जोरदार टाळ्याच्या माध्यमातून आपण अभिनंदन करणार आहोत जिल्हा परिषद शाळा सापे. यस, तर पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक कौतुक. या ठिकाणी आपण सन्मानाकडे जात आहोत, स्वागताकडे जात आहोत. आदरणीय सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जर पाहिलं तर संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये अतिशय सुंदर रीतीनं सन्माननीय शांतारामजी मोरे साहेब यांनी जी विकास कामांचा धूमधडाका आपण अनुभवतो आहोत, तर अतिशय सुंदर असं त्यांचं आमच्या पडघे गावावरती लक्ष आहे. शिवसेनेचे उपनेते महाराष्ट्र राज्याचे आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांना आपण सन्मानित करीत आहोत. मी गायकर साहेबांना विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांना आपण सन्मानित करायचं आहे. बालदहीहंडी उत्सव 2024 2017ला या बालदहीहंडीला सुरुवात झाली, 8वं वर्ष आहे आणि आपण जर पाहिलं तर कुठेही थर नाही आहेत, पण मुलांच्या कलागुणांना वाव देणारा हा अतिशय आगळा वेगळा उपक्रम आणि त्या माध्यमातून प्रेक्षकांनी जी दाद दिली ती सुद्धा अभिमानास्पद. धन्यवाद. त्याचप्रमाणे विकासाचे वारे आदरणीय भिवंडी ग्रामीणचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार शांतारामजी मोरे साहेब यांना आपण सन्मानित करीत आहोत. मी गायकर साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते आपण शांतारामजी मोरे साहेब यांना सन्मानित करायचं आहे. त्यांच्या सन्मानानंतर लगेचच आपण भिवंडी ग्रामीणचे माजी सभापती सन्माननीय एकनाथजी पाटील साहेब यांच्या सन्मानाकडे जाणार आहोत. मायेची शाल, प्रेमाचं प्रतीक असलेलं फुलांचं गुच्छ या माध्यमातून भिवंडी ग्रामीणचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय शांतारामजी मोरे साहेब यांना आपण सन्मानित करीत आहोत. या ठिकाणी आदरणीय सन्माननीय मनोहरजी यांचंही आगमन झालंय. त्यांच्या सोबतीला विकासजी थेटे, त्यांच्या सोबतीला सुभाषदादा कथोरे या मान्यवरांचंही आगमन झालेलं आहे. पुढील सन्मानाकडे जात आहोत आपण. एकनाथजी पाटील साहेब, माजी सभापती भिवंडी पंचायत समिती, मी गायकर साहेबांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करा. त्याच्यानंतर पुढील सन्मान सन्माननीय काका शेरेकर साहेब, सन्माननीय डॉक्टर KB विशेष साहेब. पुढील सन्मान सन्माननीय मनोहर आमचे वर्गमित्र आहेत. आपण जर पाहिलं तर या विभागामध्ये अतिशय सुरेख रीतीने म्हणजे युवा नेतृत्व आहे. मनोहरजींच्या रूपानं आपण पाहिलं तर भिवंडीच्या संपूर्ण या परिसरामध्ये अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं योगदान आपल्याला पाहायला मिळतंय. जागृत असं व्यक्तिमत्व आहे. शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांना ज्यांनी वाचा फोडलेली असे आमचे आदरणीय सन्माननीय तर सोबतीला आहेत सुभाषदादा कथोरे यांनाही आपण सन्मानित करणार आहोत. विकासजी.